या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
गेल्या दोन दिवसाखाली आपल्या सर्वांना माहिती आहे, माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब व त्याचबरोबर आपल्या Maharashtra चे ऊर्जावान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आशीर्वाद घेऊन प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवन रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर आपले पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, आपल्या Solapur शहरातील आमदार माझे मोठे बंधू देवेंद्रदादा कोठे व त्याचबरोबर आपले विजयकुमार देशमुख मालक असतील, सुभाष बापू देशमुख असतील, यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि खास करून सचिन दादांचं सुद्धा नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे, कारण त्यांचा सुद्धा आग्रह मला तुम्ही पक्षात यावं म्हणून होता. त्यामुळे आदरणीय सचिन दादांचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करेन, कारण माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला तुम्ही आज आपण जर बघितलं तर बिहारची इलेक्शन आपण जर बघितली तर अतिशय वन साइडेड ही इलेक्शन झालेली नाही. अशा मोठ्या पक्षात तुम्ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला घेतायत, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चितच गेल्या महापालिकेला जे दोन तीन जागा मुळे आपलं बहुमत राहिलं होतं, येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या महापालिकेमध्ये सत्तरच्या वर भारतीय जनता पार्टी निश्चितपणाने जाईल, एवढा आवर्जून मी तुम्हाला या निमित्ताने करतो. कारण एवढे खंबीर नेते माझ्या पाठीमागे असल्यामुळं निश्चितच मी सुद्धा त्या दृष्टीने त्या गोष्टीला प्रयत्न करणार आहे. आज जर बघितलं तर स्वर्गीय तात्यासाहेबांचं कार्य असू दे, स्वर्गीय महेश अण्णांचं कार्य असू दे, ते पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही निश्चित दोन्ही बंधू मिळून करू, एवढा आवर्जून सांगतो. मी सर्व पक्षातील जुने जे पदाधिकारी असतील त्यांना सर्वांना विश्वासात घेऊन त्यांना सगळ्यांना एकत्रित करून निश्चितच पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून काम करेल, एवढा आवर्जून सांगतो.
Lords ply laminates सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lam, sky lam, Bravio, Derby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.